shahada नगरपालिकेत उमेदवारांचा जनसागर. अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी उत्साह, घोषणाबाजीने परिसर दुमदुमला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर shahada नगरपरिषद कार्यालयात उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी उमेदवार आणि समर्थकांची प्रचंड गर्दी उसळली. सकाळपासूनच सुरू झालेली अर्ज दाखल करण्याची लगबग दुपारनंतर अधिकच वाढली. शेवटच्या क्षणांपर्यंत संपूर्ण परिसर गजबजलेला दिसत होता. भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, बहुजन समाज पक्ष, जनता विकास आघाडी, AIMIM, Congress यांसह अनेक अपक्ष उमेदवारांनीही आपले अर्ज सादर केले. विविध पक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित असल्याने परिसर घोषणाबाजी, जल्लोष आणि उत्साहाने दुमदुमून गेला. यावेळी shahada तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांनीही आपल्या समर्थकांसह हजेरी लावत पक्षाच्या उमेदवारांना पाठिंबा दर्शवला. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यकर्त्यांमध्ये जोश आणि उत्साह आणखीन वाढल्याचे चित्र पाहायला मिळाले. शेवटच्या दिवशी उमेदवारांनी दाखवलेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता आगामी निवडणुकीत चुरशीची लढत रंगणार असल्याचे संकेत राजकीय वर्तुळात स्पष्टपणे जाणवू लागले आहे. Raj आज्ञासाठी प्रतिनिधी सलमान तेली, shahada.